नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेचा ज्यावेळेस अभ्यास करतो, मग ती कंबाईनची परीक्षा असेल, ती राज्यसेवेची परीक्षा असेल किंवा यू पी एस सीची परीक्षा असेल, त्यामध्ये एक कॉमन फॅक्टर आहे तो म्हणजे चालू घडामोडी, करंट इव्हेंट. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की सर, करंट इव्हेंटचा अभ्यास कसा करावा, न्यूजपेपर कसा वाचावा. बरेचसे विद्यार्थी न्यूजपेपर वाचत नाहीत आणि मग परीक्षेच्या आधी आधी त्यांना टेन्शन येतं, अरे मी वर्षभरातलं काहीच वाचलेलं नाही, मग मी काय करू. मग ते बाजारातून इयरबुक घेतात, ते वाचतातही, त्याबद्दल काय अडचण नाही. परंतु परीक्षेला गेल्यानंतर प्रश्न सोडवत असताना त्यांच्या लक्षात येतं की मला हे प्रश्न सुटत नाहीयेत आणि अँसर कीमध्ये ज्यावेळेस पाहतात पंधरापैकी बारा तेरा प्रश्न त्यांनी सोडवलेले असतात आणि केवळ दोन किंवा तीन प्रश्न त्यांच्या बरोबर आलेले असतात, त्यातला एखादा दुसरा तुक्का असतो. मग टेन्शन येतं की अरे काय, कसा करंटचा अभ्यास करावा. तर मित्रांनो, मी आज सागर सोनवणे तुमच्याशी याच मुद्द्यावर बोलणार आहे की करंटचा अभ्यास कसा करावा आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते न्यूजपेपर. तर न्यूजपेपर कसा वाचला पाहिजे, मग ती सरळ सेवेची परीक्षा असू देत, गट ब गट क ची परीक्षा असू देत, राज्यसेवेची परीक्षा असू देत किंवा यू पी एस सीची. आता तर राज्यसेवेची परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह झाली असल्यामुळं न्यूजपेपरचं वाचन आणि त्याचा एक स्ट्रॅटेजी फार महत्त्वाची ठरणार आहे. बरेच लोक बरेच न्यूजपेपर वाचत असतात, काय करतात की कोणता पेपर वाचतात तर लोकसत्ता, अर्थात लोकसत्ता पेपर वाचला पाहिजे, सर्वात उत्तम पेपर हा आहे एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर ते पेपर घेतात, वाचायला सुरुवात करतात, एक तास, दीड तास, दोन दोन तास लोक पेपर वाचतात. इतका वेळ जर दोन तास आपण पेपरला देत बसलो तर बाकीच्या विषयांचा अभ्यास आपण कसा करणार आहोत. तर त्यासाठी एक स्ट्रॅटेजी आपल्याला ठरवायची, पंचेचाळीस मिनिटात आपला पेपर वाचून झाला पाहिजे आणि तोही परीक्षा केंद्री. ते आज मी शिकवणार आहे. आणि मुद्दामून मी आजचाच न्यूजपेपर घेऊन आलेलो आहे आणि या आधारावर कोणकोणत्या, मुळात आपल्याला सांगितलेलं काय आहे त्यांनी, जो चालू घडामोडीचा अभ्यास आहे आपल्याला, तो चालू घडामोडीचा तीन गोष्टी मित्रांनो त्यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत, राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या महत्वाच्या घडामोडी, बरोबर, महत्वाच्या घडामोडी. मग आता राज्यात महाराष्ट्रात काय घडतंय, देशात काय घडतंय आणि आंतरराष्ट्रीय, मग याच्यात कोणकोणते घटक येतील, तर कोणकोणत्या बातम्या आपण पाहिल्या पाहिजेत. एक राजकीय, ठीक आहे, दुसरी आर्थिक, तिसरं सामाजिक, बरोबर, चौथं क्रीडाविषयक, पाचवं व्यक्तिविशेष, व्यक्तिविशेष, सहावं ज्याला आपण म्हणू सरकारी योजना, सरकारी योजना, असं आपण सहा तात्पुरते घटक करून घेतलेले आहेत. आणि ह्या म्हणजे की राज्य पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडी पाहिजेत. कोणत्या घडामोडी पाहिजेत? राजकीय, आर्थिक, सामाजिक, क्रीडाविषयक, व्यक्तिविषयक आणि सरकारी योजना. चालू ह्याच्यातल्या त्या सरकारी योजनांवर आपल्याला प्रश्न विचारू शकतात, बरोबर. तर कोणती बातमी पहिली? आता बघा, हा लोकसत्ता माझा जो आजचा पेपर आहे, कधीही एक काम करायचं, कधीही ज्यावेळेस तुम्ही पेपर वाचाल त्याचं पहिलं मुखपृष्ठ तुम्ही वाचायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे की हे मुखपृष्ठ आहे आणि जे माझ्या पाठीमागं आहे, जे पाठीमागचं ह्याला मलपृष्ठ आपण म्हणतो. मुखपृष्ठावर कोणत्या बातम्या येतील? अर्थात तीनच येतील. जनरली तुम्ही आम्ही कोणीही पेपर उलगडला तर आपल्याला हे अपेक्षित आहे की महत्वाच्या बातम्या कोणत्या आहेत, तर त्या कोणत्या राज्य पातळीवर कोणती महत्वाची घडामोडी आहे, राष्ट्रीय पातळीवर कोणती आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कोणती आहे. बघा माझ्यासमोर एक हे आहे की एक आहे मणिपूरच्या संदर्भात. मणिपूर पुन्हा काय झाला, अशांत झालेला आहे. मणिपूरमध्ये पुन्हा आंदोलनं सुरू झाली, जाळपोळ सुरू झालेली आहे. तर मग ही देश पातळीवरची बातमी आहे आणि ही राजकीय आहे, बरोबर, ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे मणिपूर, बरोबर. ईशान्येकडील आपण म्हणतोय ही राज्य आहेत. मग मणिपूरचं तुम्ही काय केलं पाहिजे, ही बातमी वाचत असताना इथं सांगितलेलं आहे मैतई नेत्यांच्या अटकेनंतर हिंसक आंदोलन आणि जमावबंदी. आता मैतई मैतई काय आहे, एक जमात आहे, त्याच्या नेत्यांना अटक करण्यात आली. दोन पद्धतीनं पाहिजे याच्याकडं. मग तिथल्या मणिपूरमध्ये कोणकोणत्या जाती जमाती आहेत ते पाहिलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला भारतामध्ये तुम्ही मॅपचं एक पुस्तक तुमच्याजवळ असायला पाहिजे. भारतात ज्याला आपण म्हणतो की ऑक्सफर्डचं घेऊ शकता किंवा ओरिएंट लॉंगमनचं घेऊ शकता, ज्यात तुम्ही पाहिलं की फिजिकल जॉग्रफी आहे आणि पॉलिटिकल जॉग्रफी आहे. पॉलिटिकल जॉग्रफीमध्ये गेला तर मणिपूरच्या आजूबाजूला कोणकोणत्या राज्यांच्या सीमा लागतात ते पाहून घ्या. त्यानिमित्तानं जॉग्रफीचा सुद्धा अभ्यास होतोय जर आपल्याला प्रश्न विचारला गेला तर. आणि मैतई जमातीबद्दल किंवा त्या नेत्यांना अटक करण्यात आलेली आहे, कोणत्या दोन गटांमध्ये कॉन्फ्लिक्ट आहेत, त्यातून सामाजिक प्रश्न पण तुम्हाला समजू शकतात. म्हणजे माझा प्रयत्न काय आहे, मी तुम्हाला गट क पासून ते राज्यसेवेच्या डिस्क्रिप्टिव्ह पर्यंत मी न्यूजपेपरचा कसा अभ्यास करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. वैयक्तिक माझं मत असं आहे, जर तुम्ही न्यूजपेपर चांगला वाचत असेल आणि सिलेबसवर तुमचा चांगला होल्ड असेल, मी रिपीट करतोय, अभ्यासक्रमावर होल्ड पाहिजे. नक्की आयोगानं अभ्यासक्रम काय दिलेला आहे हे जर तुम्हाला माहित असेल तर पॉलिटीचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येतो, इकॉनॉमीचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येतो आणि इतिहासाचा पण चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येतो, करंटला जोडून म्हणतोय मी, चालू घडामोडीला जोडून, बरोबर. तर आता त्यातली मी ही पहिली बातमी दाखवली, एक मणिपूरच्या संदर्भात सांगितलं. दुसरं, पंतप्रधानांनी काय म्हणलं, महिलांच्या विकासासाठी महत्वाचे योगदान देण्यासाठी ते प्रयत्न करतायत. त्यांनी उज्ज्वला गॅस योजनेबद्दल बोललेले. बघा मी जे म्हणलं ना सरकारची योजना, आणि इथं उल्लेख कशाचा आलेला आहे, उज्ज्वला गॅस.
उज्ज्वला गॅस याच्यावर आयोगानं आपल्याला प्रश्न सुद्धा एकदा विचारलेला आहे बघा. म्हणजे दोन गोष्टी, अभ्यासक्रम, पीवाय क्यू आणि मग त्याला पेपर जोडून वाचणं, बरोबर. ही एक मी बातमी वाचली, एक मी मणिपूर बद्दल बातमी वाचली. त्याच्यानंतर इथं बघा एक बातमी आलेली आहे, आगामी साहित्य संमेलन सा साताऱ्यामध्ये, बरोबर. सामाजिक साहित्य संमेलन याच्यावर अनेक वेळा प्रश्न विचारले गेलेले असतात. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? मागचं साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालेलं होतं, सरहद संस्थेने ते आयोजित केलेलं होतं. त्याचे स्वागत अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब होते. त्याच्या अध्यक्ष म्हणजे साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर, बरोबर. ही बातमी आहे. आणि आता आगामी जे होणार आहे ते कुठं होणार आहे? साताऱ्यामध्ये होणार आहे. बघा ते कितवं आहे, ज्याला आता मी इथं लिहितोय साहित्य संमेलन, साहित्य संमेलन हे कितवं असणार आहे? त्यांनी म्हणलेलं आहे नव्याण्णव साहित्य संमेलन कुठं होणार आहे? सातारा. म्हणजेच पहिल्या पानावर मित्रांनो आपल्याला तीन बातम्या मिळाल्या. पहिल्या पानावर तीन बातम्या मिळाल्या. एक राष्ट्रीय स्वरूपाची मिळाली मणिपूरची, दुसरी राष्ट्र सरकारी योजनांसंदर्भात उज्ज्वला गॅस बद्दलची, आणि आगामी जे साहित्य संमेलन होणार आहे ते साताऱ्यामध्ये होणार आहे, हे मिळाली बातमी, बरोबर. आता मी ज्यावेळेस पहिलं पान वाचतो त्यावेळेस लगेच मित्रांनो ह्या दुसऱ्या पानावर तुम्ही जाऊ नका, कारण की दुसऱ्या पानावर जर गेलात तर तिथं तुम्हाला स्थानिक स्वरूपाच्या बातम्या मिळतात पुणे शहराविषयी किंवा तुम्ही ज्या कोणत्या शहरात राहून अभ्यास करता छत्रपती संभाजीनगरमधल्या. त्यामुळे कधीही पहिलं पान वाचल्यानंतर थेट शेवटाकडच्या पानाकडे जायचं असतं जे क्रीडाविषयक असतं बघा. आणि मी उलटा पेपर वाचावा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण की फार महत्वाच्या बातम्या आपल्याला नंतर मिळत जातात. आता क्रीडाविषयक काय आहे बघा, एक फ्रेंच स्पर्धा सध्या सुरू आहे, हे याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. फ्रेंच ओपन बघा क्रीडाविषयक दोन हजार पंचवीस ची फ्रेंच ओपन कोणी जिंकली? फ्रेंच खुली स्पर्धा. मग आता हे वाचत असताना तुम्ही महिला गटात कोण जिंकलेलं हे पाहिलं पाहिजे आणि पुरुष गटात कोण जिंकलेलं हे तुम्ही व्यवस्थित पाहिलं पाहिजे. याच्यावर आपल्याला म्हणजे चार ग्रँड स्लॅम आहेत, अमेरिकन ओपन आहे, फ्रेंच ओपन आहे, विम्बल्डन आहे, बरोबर आहे, आणि ऑस्ट्रेलियन ओपन आहे. मग त्याचे विजेते कोण आहेत, उपविजेते कोण आहेत, दोन हजार चोवीसचे कोण आहेत, दोन हजार पंचवीसचे कोण आहेत, अशा स्वरूपाचा आपल्याला प्रश्न विचारला जातो. पुढे बघा अजून कोणती महत्वाची बातमी असेल तर ते सांगतो. इथं दिलेलं आहे लॉस एंजलच्या रस्त्यावर संघर्ष काय आहे, बेकायदा स्थलांतरितांना लक्ष्य केल्यानंतर हिंसक झालेले. म्हणजे आता ही कोणती बातमी झाली, आंतरराष्ट्रीय स्वरूपाची झाली का, कुठं झालेलं आहे, अमेरिकेमध्ये, अमेरिका. आणि बेकायदेशीर जे स्थलांतर होतं याच्यावरची बातमी आहे, ही आंतरराष्ट्रीय बातमी आहे. त्याच्यानंतर बघा इथं दिलेलं आहे आसामच्या पूरस्थितीत सुधारणा, म्हणजेच ही राष्ट्रीय पातळी. आसाममध्ये पूर मोठ्या प्रमाणात आलेला आहे, खूप पाऊस झालेला आहे, कोणत्या नदीला आलेलं आहे, पुन्हा त्या मॅपवर जायचं, इंडियन ओरिएंट लॉंगमनचं असेल किंवा ओरिएंट लॉंगमनचं असेल किंवा ऑक्सफर्डचं असेल, त्यामध्ये जा. आसाममधल्या प्रमुख नद्या कोणत्या आहेत ते पहा, त्याच्या उपनद्या कोणत्या आहेत ते पहा. ब्रह्मपुत्रा नदी आसाममधून जाते का, तर ती जात असेल तर ती कोणत्या नावानं ओळखली जाते, तिथं तिच्या उपनद्या कोणत्या आहेत, उत्तरेच्या बाजूने उत्तर कोणत्या उपनद्या आहेत आणि दक्षिणेच्या बाजूने कोणत्या उपनद्या आहेत हे पहा. म्हणजे मी हे आसामला पूर आला ही चालू घडामोडी आहे, पण त्या निमित्तानं मी तुम्हाला जॉग्राफी त्याला कशी जोडायची हे तुम्हाला सांगतोय मी मित्रांनो. हे जर व्यवस्थित केलं तर याला आपण म्हणतो स्मार्ट वर्क, आणि हा स्मार्ट वर्कच परीक्षेसाठी महत्वाचा आहे. तुम्हाला डेप्टी कलेक्टर व्हायचंय, तुम्हाला डीवायएसपी व्हायचंय, तुम्हाला पीएसआय व्हायचंय, तुम्हाला एसटीआय व्हायचंय, यासाठी हे फार महत्वाचं आहे. न्यूज पेपर म्हणजे फक्त चालू घडामोडी नाही, तर न्यूज पेपर म्हणजे जॉग्राफीचा अभ्यास, न्यूज पेपर म्हणजे पॉलिटीचा अभ्यास, ते कसं आहे ते मी पुढे सांगतो, इतिहासाचा पण अभ्यास सांगता येईल, हे एक सांगितलंय. त्याच्यानंतर दक्षिण सिरियामध्ये हल्ल्यामागे I S आयचा हात आहे, I S चा हात सांगितलेला, ती बातमी वाचा तुम्ही. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्माई मंदिराबद्दल आता वारी सुरू होईल त्याबद्दल माहिती बातमी आहे. पुढे बघा तिथं जाहिराती आहेत, म्हणजे आता आंतरराष्ट्रीय बातम्या सुद्धा मिळालेल्या आपल्याला आहेत, जरा व्यवस्थित आपण हे करू. आता हे अर्थ लोकसत्तामध्ये अर्थवृत्त खूप छान येतं बरं का. अर्थवृत्तामध्ये पहिलं सांगितलं प्राप्तिकर विवरण कोणी दाखल करावे, इन्कम टॅक्स कोणी भरावा, हे त्यात सांगितलेलं आहे. याच्यावर आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये प्रश्न विचारला जातो. किंवा अजून एक पुढं, ही फार महत्वाची ही आहे, जागतिक अस्थिरतेत रिझर्व्ह बँकेची मात्रा, R B I Reserve Bank of India, इकॉनॉमीमध्ये अभ्यास आहे. आणि सध्या जागतिक अर्थव्यवस्था अस्थिर होती तर रिझर्व्ह बँक कशी देशात त्याची उपाययोजना करते याच्याबद्दल आलेलं आहे. आरबीआय ऍक्ट एकोणीसशे चौतीस, आरबीआयची स्थापना एकोणीसशे पस्तीस, आरबीआयचं राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणपन्नास, त्या रिलेटेड आहे. उद्या जर राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली झालेलीच आहे तर आरबीआय बद्दल जर विचारलं गेलं तर त्याच्याबद्दल तुम्ही हे व्यवस्थित सांगू शकता. ही बातमी वाचली पाहिजे आणि त्यांनी खूप सांगितले चांगलं, जागतिक अस्थिरता का निर्माण झालेली, त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, मेक इन इंडियाचं यश आहे की अपयश आहे, देशात बाजारपेठ स्ट्रॉंग होतीये का, त्याच्यामुळे आपण जागतिक प्रभावातून वाचू शकतो का, हे त्यांनी दिलेलं आहे. आणि आरबीआय या सगळ्या प्रयत्नांना बळ कसं देत आहे, खूप चांगला लेख लिहिलेला आहे, शाबास. चला पुढे बघा आता, आता पुढचं एक हे आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे, लोकसत्ता फार म्हणजे फार महत्वाचं आहे. एक मिनिट, आता मित्रांनो, हे जे पेज माझ्यासमोर आहे ते अग्रलेख आहे, ह्याच्यामध्ये संपादकीय असतात. सगळ्यात महत्त्वाचं तुमची विचार, म्हणजे बाकीच्या पेपरमध्ये असतात बातम्या, पण आठवडाभरात पंधरा दिवसात किंवा रिसेंटली ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांच्या आधारावर, मग ते देश पातळीवरचे असतील, राष्ट्रीय पातळीवरचे असतील किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचे असतील, त्या आधारावर संपादकीय लेख लिहिला जातो. ते लेख संपादकीय म्हणजे बातमी नाही तर बातमीच्या आधारावर केलं गेलेलं विश्लेषण सामाजिक, राजकीय, आर्थिक त्या संपादकांनी केलेलं आहे. कशाच्या संदर्भात आहे तर आपण बघूयात. ऑपरेशन सिंदूर बद्दल आले. आत्ताच काय झालं, ऑपरेशन सिंदूर झाला आणि त्याच्यावर विविध मतमतांतर आली, तर हा लेख तुम्ही वाचला पाहिजे. काय म्हणले, राजनैतिक पर्यटनाचा हिशेब, म्हणजे भारतानं जी शिष्टमंडळ जगभरातल्या वेगवेगळ्या देशात पाठवलेली होती आणि भारत आतंकवादाचा कसा बळी ठरतोय आणि याच्या पाठीमागं पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद का कसा आहे हे भारतानं जगभरात सांगण्याचा प्रयत्न केला, ते त्याच्यावर लिहिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला इथं आहे राहुल गांधीच्या दबावात मोदी सरकार, तो मुद्दा सोडून द्या, ते राजकीय आहे. त्याच्या खाली एक फार महत्वाची बातमी पुन्हा आरबीआयच्या रिलेटेड आली, व्याज दरात कपात, अर्थमंत्री सरकार आणि बाजाराला संदेश काय. आता हे कशाबद्दल आहे तुम्ही म्हणाल सर कसं करणार? इकॉनॉमीमध्ये आपल्याला आरबीआयचा अभ्यास आहे आणि आरबीआय आपली मॉनिटरिंग पॉलिसी दर दोन महिन्याला सांगत असतं आणि ह्या मॉनिटरिंग पॉलिसीमध्ये ते repo rate, reverse repo rate वाढवत तरी असतात किंवा कमी करत असतात. कमी कधी करतील, ज्यावेळेस महागाई किंवा इन्फ्लेशन कंट्रोलमध्ये आलं. आता तुम्ही पाहिलं असेल मागच्या दोन तीन वर्षामध्ये आरबीआयनं त्यांचा रेपो रेट कमी नव्हता केला, कारण की इन्फ्लेशनचा धोका जास्त होता. आता इन्फ्लेशन कंट्रोलमध्ये आलेला आहे, त्यामुळं काय केलेलं आहे, ह्या व्याज दरात कपात केलेली आहे. याचा परिणाम सर देशावर कसा पडतो, तर लिक्विडिटी बाजारात जास्त येते. ती ही बातमी फार महत्वाची आहे. म्हणजेच काय मित्रांनो, न्यूजपेपर कमीत कमी वेळेत कसा वाचायचा असेल हे समजून जर घ्यायचं असेल तर तुमचा अभ्यासक्रमावर होल्ड चांगला असला पाहिजे. पूर्व परीक्षेला अभ्यास काय आहे, मुख्य परीक्षेला अभ्यास काय, म्हणजेच अभ्यासक्रमावर एक चांगला होल्ड. दुसरं पीवाय क्यू पहा की कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले गेलेले आहेत, ते जर व्यवस्थित तुम्हाला कळत असेल, जर तुम्हाला माहित असेल, शंभर टक्के तुम्हाला एका बाजूला तर करंटला मार्क मिळतीलच मिळतील. दर महिन्यात दररोज मी म्हणतो की दररोजचा न्यूजपेपर वाचायचा, मी म्हणत नाही पहिल्या दिवशीच पंचेचाळीस मिनिटात होईल, ते सरावानं गोष्टी साध्य होणारे आहेत. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, ही ओळ फार महत्वाची आहे. त्यामुळं तुम्ही सुरुवात करा दररोजचा न्यूजपेपर, मंथली मॅगझिन आणि परीक्षेच्या आधी सराव म्हणून इयरबुक. मी इयरबुकला अभ्यास मानत नाही, मी सगळं पेपर वाचलेत, मी सगळी मासिकं वाचलेत, मला आता ते सगळं काढून जमणार नाही, तर मी फक्त एक पुस्तक घेईल, मी रिव्हिजन करील, ते रिव्हिजनचा भाग आहे. त्यामुळे ही बातमी वाचा. इकडं तुम्ही सांगितलेलं बघा, हिंदू धर्माची समीक्षा नावाचं एक आलेलं आहे. व्यक्तिवेध येतं, आपण जसं म्हणलं ना व्यक्तिविशेषवर प्रश्न विचारले जातात, तसंच इथे एक व्यक्तिवेध दिलेले आहे, दादी दाजी पंश पणशीकर यांच्याबद्दल दिलेला आहे, ते वाचा, त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन काय आहे, जसं मुख्य परीक्षेला ॲग्री रिलेटेड टॉपिक असतात आपल्याला कृषीच्या मध्ये, कृषीमध्ये ॲग्री नावाचा टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणलोट हा जसं आपण म्हणतो की अर्थव्यवस्थेत ॲग्री नावाचा टॉपिक आहे आणि त्यामध्ये पाणलोटची आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याच्यावर तयारी असली पाहिजे. त्याच्यानंतर शरद बाविस्करांचं सध्या भुराचे लेखक ते लिहित आहेत, त्यांच्यावर प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आणि जसं आपण पुढे येतो त्यामध्ये राजकीय बातम्या आहेत, वेगवेगळ्या पक्षांनी काय सांगितलेलं आहे ते सांगितलेलं आहे. संविधान कालसुसंगत असावं अशी एक डिमांड समोर आली आहे. संविधानामध्ये बदल का होतात, कारण की ते कालसुसंगत होण्याचा प्रयत्न करत असतं. हे मुलाखतीसाठी आपल्या महत्वाचं आहे. म्हणजेच न्यूज पेपर हा तुम्हाला प्रिलिमला कामाला येतो चालू घडामोडीमध्ये. न्यूज पेपर तुम्हाला इतिहास, भूगोल आणि पॉलिटीसाठी कामाला येतो प्रिलिममध्ये. मुख्य परीक्षेला राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाल्यामुळं आता तो तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं कामाला येईल. त्यामुळं न्यूजपेपरचं महत्त्व कमी नाही झालं मित्रांनो, न्यूजपेपरचं महत्त्व वाढलेलं आहे. इन्फिनिटी आणि मी स्वतः हा त्यासाठीच प्रयत्न करत असतो. अशाच स्वरूपाच्या माहितीसाठी इन्फिनिटीचं पेज नक्की लाईक करा. आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो तो सबस्क्राईब करा. लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. आज थांबूयात.